आयला माणसं म्हणते ती घर जावाय झाल्यावर ना सासू सासऱ्याच गबाळ खायला भेटत म्हणून. कशाचा झालं इथं आल्यापासून नुसतं गबाळ तर काय खायला भेटलं नाही, पण शान मात्र मरणाचं काढायला लागलं या. कवा सासू सासऱ्याचं गबाळ खायला भेटायचं का माझा जन्म शान काढण्या जातोय कोणा ठेव. रोज का उठलं की सुटलं आण कडबा काढ शान कर म्हशीची बाळात पण जिंदगी गेली आहे झाली माझी दुसऱ्याचा संसार करण्यात आणि काय.
बाय बाय जावाय बापू, चांगलं शान बिन काढाय. ती जरा गेलती शर्टाकडे, कसलं गरम व्हायला लागलंय.
मग आहो मामी आता टायमिंगच झाला त्यांचा शेण काढा.
झालाय झालाय आता हे.
ठीक आहे, पुढलं सगळं आता साफसफाई करून घेतली, या दोन चार गायांचं शेण राहिलं तर एवढं काढून घेतलं म्हणजे मोकळाच.
बर बर बर.
आता बघा कुठे आपली कडबा बिडबा आणून टाकला.
हा.
आता म्हणलं तेवढी कुटी करावी आणि त्या कार्डांना आणि ह्यांना एकदा टाकून दिलं की मग मी निवांत आहेच.
होय होय होय, मग काय तर. अहो काय सगळं तुम्हालाच आता बघायचं आहे म्हणून तर एवढा कुठं नाही की काय करायचं ते सगळं आवरा, खायला टाका.
टाकतो. अहो मामी सोन्यासारखा जावा आहे. अहो 11 11 सोमवार करून सुद्धा एखाद्याला असला जावा मिळत नाही.
नाही व नाही.
तुम्ही आता उभे जन्मात राव चतुर्थी सुद्धा पाळली नाही तरी पण तुम्हाला एवढा सोन्यासारखा जावा भेटलाय मामी.
होय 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 होय.
पाळली का तुम्ही चतुर्थी तरी कधी?
नाही नाही नाही.
म्हणजे नशीब लागतं, नशीब कसं आहे भगवंताची देण हो शेवटी.
नशीब नशीब लाग. होय होय, असला नशीबवान जावाय पदरात टाकला.
एवढा
आता ही करा, मला लय गरम व्हायला लागलं, मी पंख्या खाली बसते जाऊन.
जाओ जाओ तुम्ही,
आणि सगळं खायला हे टाका, शान हे काढा, सगळं आवरा, शर्ट बी वरडते ते त्यांना बी टाका.
हो जाओ तुम्ही, नाही का अडचण.
हा.
तुम्ही बसा पंख्या खाली आणि जावा हाय रोशन काढ कुठं कडबान कुटियान. नाही मामीला तरी काय म्हणायचंय, मरणाचं ऊन वाढलं या त्याच्यामुळं होत असेल, म्हातारपणी नाही सोसत. आता त्यांच्या माग आम्हीच आहे. आईला एक आयडिया करतो, मामीला खुश करायसाठी का नाही, मामीला गरम होतोय का नाही, मामीला गार कशी करायची फकड्याला चांगली माहिती आहे. शेण राहून द्या मुरू द्या आता हिथंच हिथनच जातो.
तुम्ही जरा त्या बाळासाहेबाला जरा सांगा बाई, जरा समजून जरा. कसं आहे, एकतर ते आपल्यात आहे विरुद्ध माणूस आहे ना, आणि मी जर सरपंच या नात्यानं जर काय त्याला बोलाय जर गेलो तर ते जर माझं जुपल. तर तुम्ही समजून जरा सांगा त्याला. त्यानं आणलाय त्याचा ते जावाय घर जावाय करून घेतलाय. मी म्हणतो हा हो की घेना का घर जावाय करून घेना, मला काय त्याचे करते आहे म्हणा, कर्तव्य काय आहे तवा घेना का. हा आपण ती येड्यावणी जेव्हा काय करते तुम्हाला माहित आहे का? माझ्यात आलं परवा दिवशी,
सरपंच
परवा थांब जरा, थांब जरा, बस बस.
बसू का? बर
माझ्यात आलं त्या दिवशी, मागच्या 2 दिवसात आलं आणि त्यानं काय केलं माहिती आहे का? गुरांना वैरण नाही म्हणून वैरण काढलेली होती मकवान, नेल्या 5-6 पेंड्या. का न्याजा म्हणलं काय असते त्यात, म्हणलं ताक मस्त भरपूर आपल्याकडे बी आहे, न्याजा म्हणलं 5-6 पेंड्या. पेंड्या न्यायच्या सोडल्या त्यानं आणि त्यानं काय केलं माहिती आहे का? उद्या की तुम्हाला हे माहित आहे का तुम्हाला? तुम्ही लय त्याची कड वाटता ना. त्यानं त्याच्यावर सगळे ती गंजच हीच पिटवून दिलं की ते आका वैरण होती ती पिटवून दिली. पण तिथं माझं मी म्हणतो होना का लुस्कान, मी म्हणतो मी सरपंच आहे, मी कशी बी त्याची भरपाई ही करून घेतली असती कोणाकडं कसे की काय कशात नाही बी निदान ह्याच्यात नाही त्याच्यात कशात मी मला मिळून गेला असतं पैसे, बरोबर आहे ना? पण शेजाऱ्याचा ऊस होता तिथं 2 एकर, त्याला जर काय कमी जास्त झालं असतं, पेटलं असतं ते तर काय केलं असतं? ह्याला अकलीचा भाग आहे का नाही? ह्याचा जावाय त्याचा लाडका का दुसऱ्याच्या ह्याच्या ठेवलाय त्यानं? हा दुसऱ्याला लाडका आहे का जावाय तो? त्याला समजून सांगा तुम्ही, नंतर माझे एकदा माणूस वाईट नाही मग तुम्हाला माहीतच आहे मग काय. हा तुम्ही सांगा, त्याची गाठ घ्या, पाहिजे तर घरी जावा तुम्ही आणि समजून सांगा त्याला. नंतर एकदा जर आपलं डोकं जर फिरलं ना, घबरा तो तुला काय अकलीचा भागानं चाललंय काय तुझं काय मध्ये मध्ये, तर मी सांगतो एवढं ध्यानात ठेवा तुम्ही आणि त्याला समजून सांगा तुम्ही, चालतंय. हा उद्याच्याला मला जायचंय जरा मला तालुक्यात.
सरपंच ठेवा, महत्वाचं काम आहे.
हा बरं बरं चालतंय.
ठेवा, महत्वाचं काम आहे.
हा ठेवू का? ओके, सांगा समजून त्याला. हा ओके. काय आहे मग माहीतच नाही होय.
कोण होत? कोण होत?
<laughs> बाळासाहेब नाही का ते बाळासाहेब, त्याचा ते जावाय लाडका.
हा. अरे खरो तुमची मका पेटून दिली होती, लय नुकसान झालं राव सरपंच.
अहो काय ते सांगून उपयोग आहे, एक तर बी येड्यावानी करून मी म्हणतो त्याचा जावा आहे, त्याचा लाडका घरात घरात ठेवायचा त्याला का असं बाहेर दुसऱ्याच्या वाटोळ करायला ठेवायचा होय?
नाही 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 नाही, अहो सरपंच मी म्हणलं होतं बाळासाहेबाला की बाबा मला जावाय करून घ्या, पण ऐकलं नाही ना, ऐकलं नाही त्यांनी माझं.
काय म्हणलं होता? होय म्हणजे तू म्हणला होता होय चल बाळासाहेबाला जावाय?
हा म्हणलं होतं मी, आता मी अशी मका पेटून दिली असती का तुमची सांगा मग?
नाही नाही नाही, तुला लय प्रामाणिक म्हणून पाहिलं.
मग पण सरपंच ते जाऊ द्या. सरपंच तुमचं गावावर लक्ष नाही कडे.
बोला काय बोलणं, गावावर लक्ष नाही मग माझं कुठं काय दुसऱ्याच्या गावांवर लक्ष आहे काय?
काय आपल्या गावाचा कसा विकास नाही, काय नाही.
म्हणजे
अहो आपल्या गावात महिलावर अन्याय व्हायला, अत्याचार व्हायलाय.
काय बोलतोय?
मग
कुठल्या बाईवर अत्याचार झाला सांगून दे, पट्ट्या त्याच्या हीच करतो मग दवा मला नुसता तो.
अहो तसं नाही, मला सांगा आता बायाला आहे ना 50% आरक्षण आहे का नाही?
मग कसं आहेच की, हो आहे ना, हो.
बायाला 50%, माणसाला 50% आहे का नाही? मग माणसं धडाधड दारू प्यायला लागले तर आपल्या गावातल्या बायका कुठं दारू पितात? त्यांनी बी दारू पिली पाहिजे. मग म्हणजे मग कसं काय समान होईल दोघं बी, बाया बी दारू पिते माणसं बी दारू पिते, कसं वाटत मग गावाचा विकास मग कसा झटा झटा पटा पटा होतोय.
मस्त. शाळा किती झाली तुझी?
मी होय शिकलोय ना दुपारपासून.
हा किती? फक्त चांगलं आहे गाड्या. अरे काय डोक्यात काय मग धागा बिगाड भरले तर काय ना आलाय का तुला? काय आकलीचा भाग बिग आहे का नाही?
आता मग आपण मग गावाच्या भल्यासाठी म्हणतो मी सरपंच.
बायांनी दारू प्यायची का? ही भलं आहे का? ही भलं म्हणतात का याला?
मग
बायांनी दारू प्यायल्यावर ना लगा गावाचं नाक जाईल की.
मग माणसं कसे पेते तर जाते का गावाचं नाव?
अरे अरे तुला कळतं बिळतं का नाही काय? गडी माणसं असते ते पेते, ती सवय असते एखाद्याला, बायांना बी लावायची सवय.
मग बायाला लागू दे, लागू दे की मग उलट चांगलं आहे, उलट उलट जास्त आपला लवकर विकास होईल आपल्या गावाचा.
वापट्या विकास होईल का गाव इकतेल्या बाया?
इतक्या ना
काय बिनाबरूचा माणूस आहे तुला का?
नाही पण
लगा तुला मी मानला होता लगा चांगला, पण काय नाही लगा.
नाही, बायाने बी दारू पिली पाहिजे, म्हणजे पिली पाहिजे, पिली पाहिजे.
असं ना, असं कर, घरात तुझ्या लेडीज किती आहेत त्या?
हा
तुझ्या तुझ्या स्वतः हा, त्याच्यामुळेच विचार असलं डोक्यात येते तुझ्या घाण नालाय का.
एक बी नाही अजून, नाही एक बी नाही.
चालू उठीत ना, उठ ना तर लावीन कान टाळीत. मग लागला मला ज्ञान शिकवायला. अरे आकलीचा बाग बीग जरा ठेवा जरा वाय, एक तरी गावा जरा चांगला असावा जरा वाय, जरा लोकांनी नाव नाव जावं असं काहीतरी वागा जरा. पाक बधीर कसा झाला लागावं तुम्ही? काय नाही उपयोगी हे ह्यांच्या नादाला लागून का नाही काय खरं नाही गड्या. काय तुला आकलीचा भाग बीग आहे का नाही? तुला कळत नाही का काय? काल फोन नव्हता का केला तुला? 5-6 दिवस झाला फोन लावतोय तुला, आज इथून उद्या इथून, आज इथून उद्या इथून. काय चेष्टा लावली काय तुला? का आम्ही पैसे देत नाही का तुला? हा नाही म्हणून सांगायचं माझ्यानं होत नाही म्हणून. लगा पाक लोळण झाली की गावाची. कवा करतोय गाव तू? काल काय म्हणला? काल येतो म्हणला होता, आलता का तू काल? सकाळ धरणं वाट बघतोय लगा. मी तालुक्याला जायचं होतं तर तालुक्यात थांबलोय मी. मिशन यायची आहे, मिशन यायची आहे, मिशन यायचे म्हणून गडी चार मी थांबवून ठेवल्या तर गावकरा मिशन यायची आहे म्हणून. नालायक कोणी लगा तुम्ही वागताय लगा, का म्हणून तुम्ही असं करताय? हा कळतं का नाही तुम्हाला काय? पाठ दिस ना आजची आज आला पाहिजे लगेच, आणि लगेच ती गाव तेवढा करून दे माझा 2 एकर ते 2 एकर काय, नंतर माझी एकटा वाईट नाही मग. हा ठेव ठेव. ए ए ए कुणाचं आणलं खोरं उचलून तर?
उचलून उचलून आणायला का आमची काय चोरटी जेवला जाय?
हा कुणाचं आहे? अरे पण काय कशाचा आणलंय तो दिसतो आतापर्यंत तुझ्या हातात होतं का?
आणि नाही, ते तिथं रोडच्या कडेला कोणीतरी फेकून दिलं होतं.
तू आला कोणी घंट? बर
म्हटलं जा जा जावं खाद्यावर टाकून, म्हटलं होय ना आपल्या सासऱ्याचा कांदा भिजवायला.
बघू कांदा भिजवाय. अरे ना आलाय काय खोरं माझंच आहे की तुला काय अकली बिकलीचा भाग आहे का नाही? तुला काय गावतंय का नाही? कोणाचं काय चोर आहे? माझंच बरं गावतंय तुला. परवा दिवशी आला तू काय केलंच?
काय केलं?
वैरण पिटवून दिली रानातली, दिलं का नाही मकवान पिटवून?
अव सरपंच, माणूस राव इकडं तिकडं बुचाड्या बांधून रान साफ करायसाठी पिटवून देते.
हा बर,
तुमच्या रानात बंडलचे बंडल बांधून ठेवलं ते वाळलं काय होतं?
वैरण होती ते.
वैरण होती, किती घाण झाली रानात.
बर
काच कोणी काळी लावली, दिलं की पिटवून, सगळं रानच स्वच्छ झालं.
हा, अरे काय आकलीचा भाग आहे का नाही तुला? नका कशानं हाणू तुला?
एक काम करा, पायता नाही का पायात घ्या दोन टाळत हाणून.
काय करू? हाय की मी आज मीच
मग आता दुसऱ्याला मारू नाही. उगा मला जर तुम्ही हाणलं बिंडलं, मी जर उद्या मिळलो तर केस पडन, तुरुंगात जाताना कायमच.
असं ना?
मग
अरे पण असली नासकी ठेवायची कशाला मी म्हणतो? तुरुंगात गेलेलं ती खडी फोडाय बरं, पण असली नासकी गावात नसावी तीच, काहीच उपयोग नाही. अरे ती वैरण म्या गुरांना ठेवली होती, उन्हाळा दिवस आहे, गंज लावायची म्हणलं, आणि गंज लावून म्हणलं नंतर म्हणलं ती गुरांना कटर करून आपली रोजची रोज ताजी ताजी घाला येईल, आणि तू ती पेटवून दिली पण चांगला कौतिकानं सांगायला हवे.
गांजा लावून काय काय अतिरेकी होता का तुम्ही?
गांजा म्हणजे?
आता तुम्ही ना म्हणला ते वैरण नेऊन गांजा लावायचा होता.
अरे गंज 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 कळते का? गांजा ना हो गंज, वाळल्या वैरणीची गंज लावते ती, आणि ती चार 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 पेंड्या रोज कटरमध्ये टाकून गुरांना देते ती चारायला.
हा, वाळलं खाया घालू नका, माणूस भाकरी सकाळची संध्याकाळी खायना आणि कुशाल तुम्ही गंज वाळवून राव गुरांना घालताय, पाप लागेल की.
म्हणजे
वाळलं खायला घालता गुरांना?
आला का ज्ञान बिन गेलंय का काय तुझं? लागा सुधरायचं बघला का? मेडिकल मध्ये गोळ्या मिळते त्या
ओ होय, कसे किलो आहे त्या?
किलो.
हो गोळ्या.
अरे तसल्या गोळ्या नव्ह, तुला काय पानपटीतल्या गोळ्या म्हणतोय ज्ञान मोड्या.
बरं जाऊन.
अरे मेडिकल मधल्या गोळ्या मिळते त्या सुधारण्याच्या, आणि आपले आणायच्या आणि ते खायच्या.
हा
दिसाड दोन दिसाड असा मेंदूला लय ताण व्हायला लागला, काय कळना की खायची असते त्या.
हा, पैसे किस्त काय खिशात?
कशाला?
येतो की मेडिकल मधनं गोळ्या घेऊन.
तुला काय आग लागली तुझ्या घरी? काय का पेट लागलाय वय सगळा? माझ्याकडे नाही की गोळ्या बी तू.
आता तुम्ही म्हणला हाय त्या गोळ्या म्हणून म्हटलं जात जाता घेऊन जा.
हे बघ, लय येड्यावणी करू नको, तुला सांगतोय मी.
हा
तू बाळासाहेबाचा जावा आहे, तू काय गावाचा जावा नाही, बाळासाहेबाचा जावा आहे. बाळासाहेबाच्या घरी तू काय लाड, समजलं? तू गावाचा जावा व्हायच्या नादाला लागू नको, समजलं का?
हा, बाळासाहेब राहायला कुठं आहे?
कुठं आहे म्हणजे?
राहायला कुठं आहे?
आमच्या गावातच आहे.
गावात.
हो,
बाळासाहेबाची पोरगी कुणाच्या गावातली?
आमच्याच गावात.
मग मी जावा कुणा चालू?
आमचाच
हा मग तुमचा जावा, मी कुठं नाही म्हणतोय जावा. मग जावा
आमचा जावा आहे, आमचा जावाय व्हायचा नाद करू नको तू, फक्त बाळासाहेबाचा जावाय म्हणून राहायचं. नंतर तू जर गावाचा जर जावाय व्हायच्या नादाला लागशील तर अंगावर साल राहायची नाही, समजलं? सरपंच या नात्यातनं सांगतोय तुला मी, आणि एकदाच सांगतोय, पुन्हा पुन्हा काय मला सांगायला लावू नको, समजलं का? आणि पुन्हा आमच्या आमच्या बांधाच्या आत यायचंच नाही, समजलं? हा जाता जा जा.
जाऊ का?
खोरं कुणा चालवतो, खोरं कुणा चालवतो, ठेव तिथं. जाताना तर नव्या नीट जा की बाई जरा, लगेच खोरं उचलून नेतोय. ए ए ठेवते तर लगेच वाघ्याला हात लावतोय.
नाही म्हणलं कालवण कालवणाला नाही म्हणलं जात नाही
कालवण तिकडे करायचं तर एखाद्या मग कशाचं तरी, इथं नाही लोकाला ताप द्यायचा, आणि पुन्हा फिरकायचं नाही इकडे, नंतर गुंड्यातच पाडीन मग.
गावाला बिन रातचीच गावाला काडी लावीन.
ए काय म्हणला रे, काय म्हणला?
नाही नाही काय नाही काय.
काय नाही का? चालू पड, पुन्हा यायचं नाही इकडे, टांगडे मोडून हातात देईन. हा बस झाला तर तुझा लाडपणा.
जावायला म्हणलं होतं जरा करडांकडे लक्ष ठेवा, काय करड चोपली कशाचं काय, या जावायला सांगून कटाळा आला झाला असतं काहीतरी, पण काय नाही, सगळी करड खराब करून ठेवली. थोडी मका ही टाकावी करावी, काय नाही ह्या जावायचं.
मामी, मामी, अहो एवढं सोनं घाली जा नका गळ्यात.
बोला. तुझं तर लय लक्ष बारीक बाबा, सारखं जिथं जाईल तिथं आग लावायची, तेवढंच तुझ्या डोक्यात बाबा.
अहो तुमच्यासाठी जागा आहे ना, तर कुणी वर पडून घेऊन जाईन.
बरं नेताय जावाय आहे की जावाय कशाला बोलवून घेतलाय मी?
काय तुमच्या जावायाचं पुदक सांगायला लागलात.
का
अहो त्या जावायामुळे राहिली का गावात इज्जत?
काय झालं अजून?
अहो त्या सरपंचाची मका पेटवून टाकली त्यांनी.
मग झालं की आता ती
गावात लोक थू थू करायला लागले, तोंडावर थुकायला लागले तुमच्या जावायामुळे.
मग थोकू दे, तुझ्या तोंडावर थुकलंय का कोण?
नाही पण थुकले तर मग काय करू मी?
मग थुकू दे, आम्हाला काय म्हणते, आम्हाला माहित आहे आमचा. पण जावाई तिथं कसा गेला हे नाही तू सांगितलं मला र. हा कसा गेला म्हणजे तुझ्या आणि गोऱ्याच्या अंगात बारीक गोम आहे काय?
कसा गेला?
तुम्ही दोघांनी जर तिथं त्याला दाखवली नसती मका तर तिथं गेला असता का माझा जावाई?
जावायला बरोबर मका दाखवली होती तुमचीच.
सांगितलं होतं खाली हिरवीगार मका आहे ती घेऊन या म्हणून जावायला, तुम्ही दोघांनी ती दाखवलं मुद्दाम मुद्दाम. तू तर मुद्दाम जळतोय का तर पोरगी दिली नाही म्हणून लागला काय सांगायला?
आले आले आमच्यावरच, आले आमच्यावरच.
हा
आम्ही तुमच्यासाठी आलोय, आम्ही चांगल्यासाठी सांगायला.
हा म्हणूनच. हो हो, चांगलं सांगायला लागला रे बाबा. माझं
ते हाकलून द्या जावायला गावातून.
जावाई माझा खातय माझं राहतय हित, तुमचं का मन हाकलून द्या म्हणतोय?
म्हणजे तुम्ही हाकलून देणार नसते का?
नाही देणार.
आम्ही दिलं तर तुम्हाला राग येणार नाही ना?
का मन हाकलून द्यायचं? तू जा, तू जावायचा नाद करू नको बांडा, तू जावायच्या नादी लागायचं नाही.
हा
जावाई एक नंबर आहे, तू नादच करून बघ.
हा एक नंबर आहे. हा अरे द्या गावातून काढून त्याला द्या.
हा
मामी ऐका माझं.
तू जा बाबा जा, नको माझं डोकं खाऊ. बघू दे करड ती शान ही काढायचा, जावाई कुठं आहे बघू दे मला. तू नको डोकं खाऊ, जा बाबा जा.
बघा मामी विचार करा.
करते बाबा विचार, तू जा, करते विचार, जा. काय करायचंय ती. जावाई माझा आणि आलाय सांगाय मोठा शाना हाकलून द्या म्हणून. बराच दिसतोय ह्याला केला नाही म्हणून याचा जीव चाललाय. आता काय करावं बरं, बघते कुठं आहे ती, त्यांना सांगते आता करड ही सोडा आणि तेवढं शान घाण ही काढून उरकून घ्या म्हणून. अवघड आहे माणसांचं.
काय गाड्या त्या मामीच्या जावायला लय वैताग आणलाय, काय सुचना. I I मामी, जावायाचा निषेध असो, जावायाचा निषेध असो.
आता तुला पटके आली काय कळतं का नाही?
पटकी नाही त्या जावाय काय काय गुणाचा आहे, लय असला बावाट जावाय मी कुठं बघितला नाही गाड्या.
तुला अक्क बिक्क आहे मांजर आडवं गेल्या का येऊन सपशेल पडलाय.
हा मांजर दिसतो काय मी?
मग आता कुशाल तू येऊन पडलाय, आता मी चालली माझ्या कामानं, तू कुशाल येऊन पडलाय, तुला कळतं का काय?
आ मला करू वाटतोय भांगडा आणि तुमचा जावाय लय हाय लंगडा.
तू आता
का कलबंगडा
चप्पल काढून तू मार खाशील बर का. तू सारखं जावायला माझ्या नाव ठेवू नको.
चप्पल तसला पण. अहो नाही नाही नाही, माझ्या जोडीदाराला बंडाला दिली असती तर काय बिघडलं असतं काय पोरगी?
आता एकदम डोकं खाऊन गेले. पण तुमचं काय एवढा जीव चाललाय बरं?
हा
आताच येऊन गेलाय ती बंडा, आता वर तू आला का इथं?
शिळपाटण्या चेहराचा जावाय केलाय तसला, हाय का त्याच्या चेहऱ्यावर तेज व्हायच?
अरे नकाची सर येईल का माझ्या जावाय?
हा नाही नाही, नकाची सर न कशाची सर नाही, नाही तर सगळेजण काय आता ती जावाय चालला तरी असं म्हणते, हे कोण राय कोण आख गाव बोंबालतय, काय खरं आहे तवा?
हा तर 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 कोण म्हणलं? आता गाव बोंबालतय. तू लय शान आहे, तू डोकं खाऊ नको, मला जायचंय म्हणलं ना तुला.
इतकं सांगतोय, गाव सांगतोय, मी सांगतोय, तरी रुबाब काय लईच तोऱ्यात आहे ना.
अरे बाबा मगाशीच ती बंडा आलता, मला जायचंय मीटिंगला बचत गटाचे, जाऊ दे की.
हा
तू का साडवा पडलाय लगेचच?
तुम्ही करा मीटिंग हो, आणि ती जावाय समध्या गावाला लावल एक दिवशी काम.
तू ग बस, मला जाऊ दे, उगं डोकं खाऊ नको, काय असेल ते बघू, ग बस जा.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हे असलं का
मरणाचा तुम्ही त्रास दिला मला, काय गरज आहे का?
आय
मी म्हणतो तुम्हाला वाय थोडाफार आकलीचा तपास बिपास आहे का नाही? मी इकडे 4 दिवस सासरवाडीला झक मारा आलो, घरी भांडण करताय तुम्ही. हा नाही म्हातारीला एवढं काय झालंय म्हातारीला? तुम्ही मस्तीला आल्यागत करू नका लय. सगळं जागची जागे तुम्हाला तिथं सगळं करून दिले. 4 दिवस झालं बायको मोहर आली की तुम्ही मागं भांडण करायला लागला का? ह्या गुणानंच मला तिथं राहू वाटत नाही. अव तुम्हाला कळतं का? अव सासू सासऱ्याचं गबाळ शेवटी माझंच होणार आहे. हा मग तुम्हाला बी इकडं आणून एखादी खोली बांधून ठेवतो की इथं राहिलो घर जावं म्हणून एवढा काय तुमच्या जोडीत दोंडा पडला तुम्हाला साधना का? अहो मस मी एकुलता एक आहे नाही कुठं म्हणतोय, पण गबाळ गबाळ सासू सासऱ्याचं किती गबाळ आहे माहित आहे का तुम्हाला?
दाजी दाजी घरकुल
गाडगं भरून ठेवलं एक कांठाळा दिन. थांबा 2 मिनिटं, तुम्हाला नाही म्हटलं कांठाळा दिन काचा.
दाजी
मग आता कळतं का नाही व्हायचं?
घरकुल आलंय ना, म्हातारा म्हातारीला घरकुल मध्ये ठेवा.
घरकुल आलं बे. एक काम करू, घरकुल आले सासू सासऱ्याला, इकडे घरकुल बांधतो एक आणि तुमचं कल्याण करतो, टेन्शन घेऊ नका. ठेवू का आता?
दाजी दाजी
काय पाहुणं? बरं पाहुणं
काय राव कसलं राव बोलणं तुमचं डेशिंग.
दाजी काय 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 मेळ काय?
नाही नाही मेळ का आहे माझं? म्हातारी म्हातारी घर आहे ती ना,
हा
हो
मरणाचं भांडण करते एकामेकावर.
काय बोलता?
आमचं धाकटा गडी
हो
म्हातारपण
अजिबात बघत नाही त्यांना.
अरा रा रा
नासका हो, त्याची बायको बी नासकीन, त्यो बी नासकाय.
अरा रा,
शेवटी का आई बाप बी माझी आहे ती, सासू सासरा कोणाची? माझीच.
माझे
सासू सासरा त्यांना एकुलता एक जावा मीच हाय का त्यांना पोरगा?
नाही हे अशी कसले विचार आहेत राव.
हाय का दुसरी पोरगी त्यांना?
कसला उच्च विचार आहे तो, एक नंबर.
अहो मी कल्याण जर केलं सासू सासऱ्याचं स्वर्गात जागा मिळेल.
हा I I I I I I I
दाजी दाजी
काय दाजीराव, हे पाहुणे एक नंबर आहे.
पाहुणं म्हणजे काय, बाळू पाहुणे आहे ना, नशीब काढले नशीब.
आहो आहो
मामा मामी ना असं जावाय बेटा नशीब लागतंय.
नशीब नाही, एक वेळ मंदिराच्या समोरनं जर चाललो ना तरी देवाच्या पाया पडत नाही, पण रोज सकाळ उठला की सासू सासऱ्याच्या पाया पडतो.
हे तिच्या आईला काय दाजी दाजी काय आहेत?
कसलं जावाय,
कधी मायबापाच्या बाहेर पडले नसते सासू पाय.
देव माणूस, देव माणूस जावाय म्हणजे देव माणूस रे बाबा.
काय बोलला म्हणला, कधी आई बापाच्या पाया पडलो नसं.
I I I,
नाही नाही नाही
लग्नात कोण माझा बाप पाया पडला काय?
नाही नाही, तवा एकदा पडले ना. नाही पण खरंच सांगतो, नशीब लागतं हो.
नशीब लागतं नशीब.
बर पाहुणं ऐका की, मला जरा गडबड आहे.
हा
सासू माझी अहो उन्हा तानाची कुठं शिरड करड सांभाळाय गेली, गरमीनं जाम झाली. म्हणलं थांबा जाऊ आहे का नाही, थंड घेऊन येतो.
नाही थंड आहे.
हा
तुम्ही काय विचार करताय थंडच? आता थांबा हो पाहुणं दाजी
लगेच घेऊन आलो. जाऊ पाहुणं.
बाबा राव, काय लय गडबड करताय राव तुम्ही.
तुम्ही.
का बरं
अहो एवढी नका गडबड करू. अहो गावात सगळे लोक तुम्हाला आहे का नावाजायला लागलेत. मग नावाजायला
मला नाव जायला लागली?
अहो जी ती म्हणताय भावचा जावाय असा, भावचा जावाय तसा, काय भावचा जावाय असा.
लागले कसा
अगं बाया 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 बाया, गावात नुसती चर्चा.
मग
होय
चॅट नुसते तोंड पचा पचव तोंडावर थुकायत लोक.
मग थुकायला लागली ती.
माझ्या?
नाही तुझे नाही हो असं
अरे बोलायला अशी बोलायला
हा हा, म्हणजे लोक
उत्सुक
उच
उत्सुक म्हणजे म्हणत असतील बाळभाऊचा जावाय बरं,
म्हणजे जावाय नंबर एक आहे.
नंबर एक सोन्यासारखं.
सोन्यासारखा माणूस, असा जावाय भेटाय पाहिजे.
मग देव माणूस, नशीब लागत.
नशीब. हा हा
आव
अहो त्या सरपंचाची मका पिटविली तुम्ही, लय चांगली काम केलं तुम्ही.
हा,
एक नंबर,
मग किती कायचन कायचन झालं होतं, रान चकच करून टाकलं ते.
एक नंबर. गावताची काडी सुद्धा नाही राहणार.
पण तो तर मला मग शिव्या टाकत होता.
नाही नाही शिव्या कोण म्हणलं?
आव नाही काय हे
अहो सरपंच नंबर एक काम केलं म्हणत होते.
एक नंबर.
होय
मग अरे म्हणले भाऊच्या जावानी नंबर एक काम केलंय.
आव मग
म्हणलं असं नाही, एखाद्या माणसाला तोंडा फटकाळपणे बोलायचं सवय असते, पण माग नाव काढतो
सवय मग काय
मग मग हा
माणूस तसा आहे व. बरं ऐका ना पाहुणे, हाय मस्त गावाची माझ्या लय कृपा आहे, पण मला सासू सासऱ्याच बघावं लागतंय.
रुपये
जाऊ का मी जरा थंड घेऊन येतो.
थांबा हो दाजी, काय राव एवढी गडबड काय? आता दुकानाला जाऊन किती रुपयाचं थंड आणणार आहे तुम्ही? किती रुपयाचं थंड आणणार सांगा मला.
10
भंडेल काढतात का काय?
काय माहिती.
20 20 नोटच आहे, नोटच
आयला.
1 रुपये.
नोटच.
अहो दाजी दुकानाला जाऊन कशाला इज्जत काढून घेता ग?
काय राव, गावचं जाव आहे आणि 20 रुपयाची बाटली नेताय तुम्ही.
मग 20 रुपयाचे.
हा
हे बघा, हे बघा थंड, हे बघा 100 रुपयाचं थंड आहे.
कसा आहे खांबा? हा घेऊन जा.
आता याला टिकर नाही की हो.
ठीक आहे. अहो आता ती वडा पाणी फाटलं आता.
आज सगळे येताना म्हणत होते आम्हाला द्या, आम्हाला द्या, आम्ही कुणाला दिलं नाही.
होय
अहो पुण्य लागलं पाहिजे, तुम्हाला दिलं राव.
हाय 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 हाय,
मग
जावाय नावाजला, आपल्या सासूबाई नावाजली पाहिजे का ना?
हे देऊ का नेऊन मग?
द्या ना, द्या ना.
चालतंय,
हा द्या द्या मामीला द्या नेऊ ना.
नेऊन देतो.
हा मग नंबर एकच आहेत आम्ही.
एक नंबर बरं का पाहुणं. हो जाऊ का?
हा पुन्हा फिरकू नका इकडं.
हो हो.
या या,
जावईन दाजी चल.
चला चला चला.
आला लागा लागा मामी.
आता जावा कुठे फिरताय तुम्ही?
आवा आता तुम्हीच ना मागाशी म्हणला वाय पंख्याला बसती ना, हवा खाते ना, गरमच होतंय आणि हेच होतंय. म्हणलं आज मामीला खुशच करायचं.
हो हो हो. मग काय आणले
थंड
स्प्राईट वहिनी? ह्याला कुठं गेलं ते लिहिलेलं हे काय नाही की?
टिकर स्वराची नगरी गाव आपले, ज्योते वाटणं भेटणारा.
हा हा हा.
पाहुण आव जावा, आव थांबा, काय घेऊन झालं स्प्राईट? हो मग
मग कोण पेलंय का ह्यातलं प्राईड?
पेलं नाही कोण वाटणं येणार जाणार उचले आवला दे सदा ना कदा.
मग हा हा हा.
बर पाहुण्या रावळ्याची जात माझी, कोणाला नाही म्हणायचं मामी.
गोट गोट बर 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 बर. होय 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 होय. गोट गोट दिला. अहो आत्मा गार केला की तुम्ही माणसांचा.
लय आत्मागार. अहो मला काय बारक पुण्य लागलोय, मला जर पुण्य लागलं तर तुमचं म्हातारपण सुखात जाईल का नाही मामी?
होय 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 होय. पिऊ का थोडं इथं गार लागतंय का बघू काय मग?
आव थोडं नाही, बाटली बसावली तरी काय हरकत नाही. प्या.
बर बर बर.
कसा झटका आहे, कसा झटका आहे अगं माया.
गार आहे हो. मग आल्या का थोड्या थोड्या होत्या की ह्यानं.
नाही काय होतो, थंड असतो ना ती फ्रीज मधनं असं काढलं आणि टाकलं एकदम तरारतो.
हा हा हा. होय असं आहे होय.
तुम्ही काय प्या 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 तुम्ही प्या. कसं आहे कसं आहे? हा ना ना आव मार दे हा ना बाटली.
असं लय भारी आहे. बस आव बस.
नाही ना प्याव थोडा अजून माझ्यासाठी राम जाव आया जीवच नाही तुमचा.
अहो जावाय तुम्ही हाय तर आम्ही हाय की व.
मग अरे तुम्ही काळजी करा नका, म्हातारपणी सुद्धा हे फकड्या तुम्हाला कधी सुद्धा तुम्हाला असे दुखात ठेवणार ना, सुख सुख आणणार तुमच्या दारात.
पण जावाई हे असं करतोय, एक घोट घेतला की डोकं असं ताड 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 करतय.
फिरवतच काचा काचा, तुम्ही टेन्शन घेऊ ना.
होय. हा बस आता तुम्ही प्या, आता जाती.
चालतंय. मला काय झालंय ते वावरात थोडस काम राहिले, मग मी जातो वावरात मग.
बर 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 चालतंय चालतंय.
हा
बरं केलं बाय, गार केला तुम्ही आत्मा माझा बर का.
हा काय काळजी करणार मामी, आणि ठेवतो संध्याकाळी थोडीफार. हा जाऊ का? अरे सासू सासऱ्याच्या पायात लक्ष्मी असते. सासू सासरा म्हणजे आई बापा समान असते, ती काळजी घेतली पाहिजे. उद्या मला सरगात गेल्या इंद्रदेवाने विचारलं खाली काय झक मारली तर वर जाऊन काय काशी करू मी? उद्या सांगाय गावल की बाबा सासू सासऱ्याची सेवा केली, इंद्रदेव सुद्धा खुश होत्याल माझ्या. याड लागलं काय?
रानो बंबई की रानो रानो. पूनम पूनम
अगं मम्मी, मी इकडं आहे इकडं.
तू दिसना की कुठं आहे? मला सगळे कपडेच दिसत्यात, तू दिसनाच.
अगं काय झालंय तुला? मी दिसना का एवढी मोठी धंदाकाट?
डोळ्यात डोळं घाल बरं, बघू दे तू दिसती का?
अगं इकडं बघ की हित्त आहे मी हित्त.
तू सारखी जावाया बर काय भांडत असतीस?
अगं नाही भांडत, एवढं तेवढं चालतं नवरा बायकोच.
मग तू म्हणते की मला इथं आल्या की सारखं सांगते मारतो जावाई आमक. अगं जावाई किती चांगला आहे.
हो हाय की, हाय चांगलं आहे तर.
बर.
पण तू गेलती कुठं नक्की?
अगं ती बचत गटाची मीटिंग होती, ती बायकांना द्यायचं होतं पैसे, ते द्यायसाठीच गेलते. पण जावाई किती चांगला. तू कधी मला एखादी पेप्सी बिप्सी तर आणली का कधी? पण जावायानं माझ्या ती स्प्राईट घेऊन आलं जावाई माझं माझ्यासाठी. मला म्हणलं मामी प्या एवढी.
होय ना?
काय जावाई ह्याला म्हणायचं जावाई नाही तर लेक बघा. जावाई माझा सोन्यासारखा ग.
हाय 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 इकडं.
कुठं आहे तू?
अगं इकडं आहे मम्मी मी.
हा जावाई लय माझा सोन्यासारखा आहे.
असू दे.
मला स्प्राईट पाजला, स्प्राईट हिरवी बाटली.
बर बरं असू दे असू दे, जा आणि तू झोप जा, मी बघते आता. जा नीट जाशील ना?
जाते रानू बंबई की रानू रानू.
मरणाचा ऊस बी आता उन्हा तानाचा पाण्याला आलाय. होतो का हीच वा एक एक स्प्राईटचा गोट म्हणजे ह्या तावा लागन ऊस बी
काय करता इथं?
आला का? पुन्हा हा नाही काय म्हणलं, ऊसा पाणी दिलं होतं रात्री कुठक्या आलंय बघा म्हणलं, पाण्याला आलाय ना ऊस.
हा हा,
मामा मामी खुश होऊन जाते ती बाबा.
म्हणजे सगळ्यांनाच पाणी द्यावं म्हणून नियम आहे का नाही?
मग काय तर आर सास सासऱ्याच्या पायात पुण्य असतं, पुण्य कुणाच्या बी नशिबाला नसतं ते.
हो असतं की.
माझ्यासारख्या देव माणसाला त्यांच्यासारखी सास सासरा भेटले ते नाही, बारकं पुण्य आहे.
लय मोठे पुण्य आहे.
लय लय ग डोळं भरून येते पुढं माणसं दिसली तरी डोळं भरून नदी वाहिल्यागत पण डोळं वाहत माझं.
नाही आता दुष्काळ पडेल, कशाला उगा वाहून देताय तुम्ही?
हा मग तेच म्हणून तर मी डोळं साठवून म्हणजे पाणी साठवून ठेवलंय मी.
होय.
हा हा
मला एक सांगा, तुम्ही आमच्या मम्मीला काय प्यायला दिलं?
इडे का काय उन्हा तानाची मम्मी तुझी इकडं तिकडं वाटणं हिंडत होती शर्टा माग, आणि भानगड अशी झाली, हिट किती आहे उन्हाच्या हिट हाय का माप त्या हिटला, म्हणून गरम झाली सासू.
हा बरोबर आहे. हा
म्हणलं सासूबाई तुम्ही पंख्याला पडा, आलोच. मग गेलो स्प्राईट घेऊन आलो. सासूबाईला स्प्राईट जशी पाजली काय तरतरी आली होय, सासूबाई काना कानात रान तोडवायला लागली.
हो लय की रान तुडावलं, 6-7 एकर तुडवून काढलं तिने, मीच राहिली फक्त तुडवायची.
का बरं? मग तू बी पी पी तू.
हो तर तुम्ही मला एकच सांगा आता, ही बाटली तुम्हाला कुठनं दिली आणि कुणी दिली एवढंच सांगा.
हा कुणाला सांगणार नाही ना?
हा, नाही सांगत.
आय घाल माझ्या खिशात 20 रुपये.
हा.
ते बंडा नाही का?
हा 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 हा.
आणि तो गोऱ्या गोऱ्या, ते दोघं काय म्हणले, पाहुणं 20 रुपयाची जर स्प्राईट नेली तर सासू थू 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 काय नाही तोंडावर तुमच्या.
हा. हा.
म्हणले हे घेऊन जा, हे पाजा.
हम्म.
त्यांना आणली होती अख्खी स्प्राईट कुठनं तरी. इडे अक्काच तू बा पाजणार होतो, पण सासूबाईला दोन चार गोठा बासच म्हणल्या, तरतरी झाल्या म्हणल्या.
अहो तुम्हाला कळतं का नाही? तुम्ही त्या येड्यांच्या नादी लागलाय का?
का बरं?
अहो आमची मम्मी नशीब घरापर्यंत नीटनेटकी आली.
काय झालं काय?
ती एवढी दारू आहे याच्यात मिक्स की काय बोलायचंच काम नाही. वास घेऊन बघा की वास बघा.
ह्याच्या आईला तरी माझ्या संशय आलताच यांच्या. ही लागा 5 रुपयाचा च्या लागा वाटव कुणाला पाजत नाही, तर 100चा तुम्हाला यांना मला फुकाट दिलाय. ह्यांना माझ्यावर गेम केली काय? तू काळजी करू नको, ह्यांची फोडले अशी जी राहतो का नाही की नादालाच लागणार. चल तू माघारी चल.
चला चला.
चल, तुंबा होईन मला संध्याकाळच्या, उद्याची उद्या बघू.